चार वर्ष
पोरासाठी मी गावाला माहित आहे माझं पोरग पहिलं मेलं, कसं कसं पोरग साता मागितलं या कष्टाला माझ्या बी असं करतोय वहिनी.
शांत बसा.
मावशी
आले तर कशा पाहिजे?
तुम्हाला
तुमच्या लक्षात आलंय का?
ऐका की तुमच्यासाठी भेटायला आलोय.
त्यांच्यासाठी झाले तर ती.
थांबा. अहो तुम्ही पाणी
रडाय काय झालं आता तुम्हाला? पाणी
अहो तुमच्याकडे त्यासाठी झालोय.
त्याच्यासाठी झाले होते ती.
रड नका, थांबा.
रडणार, रडणार. शंभू साईडला पाणी साईडला रडणार.
पाणी
बाकीचं काय मला नाही पाहिजे, माझ्या पोराला आम्हाला न्याय द्या.
अहो रड नका मावशी तुम्ही.
एवढं कष्टाने केलेलं असं करते.
गेलं गेलं आणायला.
अहो रड नका तुम्ही.
आम्ही बघून आम्ही गप बसला तुमच्यासाठी समजासाठी. माझ्या पोराने साक्षात बघितलेलं आहे हो.
अहो रडू नका, थांबा.
पाणी घे, पाणी आण की.
आणलं आणलं. ए ये बापू.
ह्याच्या आधी तक्रार द्यायची. बोलून सांगा तुम्ही. रड नका तुम्ही असं.
हो का? असलं बघितलं की
तुम्ही तुम्ही एक मिनिट ऐका की. हो. तुम्ही शांत व्हा आधी. तुम्हाला बोलायला चालू आहे. मी रडू नका तुम्ही. रडता कशाला?
रडून नाही बघत.
तुम्ही रडून काय मार्ग निघणार आहे का? रड नका तुम्ही, थांबा.
चार वर्ष झाला ही पहिल्यापासून होतो. पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, लाईटीची अडचण असते. एक वर्षी बॅलर मध्ये ओतलं पहिल्या वर्षी आम्ही त्या आला असं पाणी
ए अनिता.
पहिल्या वर्षी काय केलं? पहिल्या वर्षी टिपाडात ओतलं, आला असं आम्ही पाणी फवारलं. ही पहिली गोष्ट झाली का? दुसऱ्या वर्षी व्यवहार झाला.
बरं बस.
दुसऱ्या वर्षी व्यवहार झाला, बागाचा आमचा व्यवहार झाला. दोन दिवसांनी बाग उचलायची, सहा गावाण्यात अशी काताडी डॅमेज केली, म्हणजे
काटाडीवर म्हणून आम्हाला
फोटो सुद्धा आहे त्याला. तुम्हाला सांगतो, ही तिसरं वर्ष
कोणतं म्हणून साऱ्या गावाला माहिती आहे, चार वर्ष असं होतं, आम्ही बोबाटा करीत होतो, माहित आहे का?
ही परिस्थिती केली. आता ह्या वर्षी आम्हाला ती फवाराच गावला त्याचा.
गावला पोरानं समस्या का असं
त्याला काढा बाजूला, तिकडे बाजूला.
ही बी मला बघून केलेलं आहे. मी दिवाळीत गेलो घरला त्या पिरियड मध्ये केलेला.
वरण फवारल्यावर फरक नाही पडला. अठ्ठावन्न रुपयानं बागाचा सौदा झाला. त्याच दिवशी संध्याकाळी कार्यक्रम केला सहा गरज
का तर आपल्याला सापडलं नाही काय, मग कुणावर काय संशय घ्यायचा?
दिसलंय बिन सापडलंय बी काय तर.
आता फवारा सापडलाय त्याचा. हा
तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे, त्यांचा तपास चालू आहे.
हा.
ती जोवर शंभर टक्के त्यांना पुरावा होत नाही पोलिसांना. हे प्रकरण वेगळं आहे, मला वाटतंय तेवढी सोपं नाही.
तुम्ही ह्याच्यात काय काळजी करणार नका. शंभर टक्के तुम्हाला न्याय भेटते.
आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला दुःखात आहे वरचा आम्हाला जगून दिला माणूस.
ऐका, ऐका. मला ऐका की, मी- मला बोलू दे. ही जी प्रकरण आहे ना तुमचं, ही काय ही म्हणजे बारकं नाही, मारामारीचं प्रकरण नाही किंवा चोरीचं वेगळं प्रकरण नाही. त्या प्रकरणाची मानसिकता लोकांची वेगळी राहते. सगळा समाज तुमच्या बरोबर आहे.
बस दुसरं
ज्याला ऐका की ज्याला ज्याला एक मन आहे, प्रत्येकाची सहानुभूती तुमच्या बरोबर आहे.
बस, आम्हाला तेवढंच पाहिजे, दुसरं
असं दुश्मनाचं बी कुणाचं होऊ नये, कुणी अशी ही चांगली गोष्ट नाही. ही मानसिक मनोरुग्ण जे असते का नाही, ते असल्या गोष्टी करते. त्यामुळं तुम्हाला शंभर टक्के नाही भेटणार. आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे. त्याच्यात काळजी करू नका.
बस, आम्हाला तेवढंच पाहिजे साहेब.
जी ऐका की, हा, ऐका ऐका अहो, ऐका एक मिनिट. जी कोणी आरोपी असेल, गुन्हेगार असेल, त्याला शंभर टक्के पोलीस पकडतात. आणि ही अशी गोष्ट काय झाकून राहत नसते. पोलिसांचा शंभर टक्के तपास चालू आहे, व्यवस्थित योग्य मार्गाने चालू आहे. त्यांच्यावर विश्वास ठेवा. माझं बोलणं बी झालं रात्री त्यांचं साहेबांचं. साहेब म्हणले,
पाठी फक्त कुणी घालून नाही सर बघा.
आम्हाला तेवढंच
आम्ही शेतकरी आहे का की आम्ही शेतकरी आहेत, कुणीच कुणाला पाठी घालायचं नाही.
तसाच तुम्हाला एक सांगतो,
आम्हाला कुणावर अन्याय बी करायचा नाही. चुकीचा माणूस धरून बी घ्यायचा नाही आम्हाला.
कुठल्या- कुठल्या गोष्टीत किती मध्ये पडायचं कोणी हे ज्याला त्याला कळतं.
हा बस बस बस.
बस, आम्हाला
ही जी गोष्ट आहे का नाही, ही- ही गोष्ट वेगळी आहे.
आम्हाला दुसरं काय नाही पाहिजे. हा
ही जी घटना घडलेली आहे का ती वेगळी आहे.
बस एवढंच पाहिजे सर.
हे असं एखाद्याचं नुकसान करणं किंवा त्याला खपवणं अशा बाबतीत ही चांगलं नाही आणि कुणाला शोभत नसते.
नाही. मारामारी झाली असती तर काय सुद्धा विषय नव्हता.
तुम्हाला तुम्ही आधीच म्हणलं ती प्रकरण वेगळं राहतंय.
हा.
बरं मला ते सव- समोर येऊन बी बोलू द्यावं, पाठीत वारा असं.
नाही, ऐका की आता माझं म्हणणं काय, तुम्हाला ज्याच्यावर संशय आहे ती शंभर टक्के तुमच्या तुमच्या पण जे पोलीस यंत्रणेत नाव येईल, तुम तुम्ही जी माहिती दिल त्या पद्धतीने त्यांचा तपास चालू आहे. गडबड करणार कोणी सुद्धा. आणि तुम्ही पहिल्यांदा खचू नका.
खचत नाही हो.
आम्ही तुमच्या बरोबर आहेत, काळजी करणार.
हा, बस एवढंच पाहिजे आपल्याला.
माझं काल कृषी अधिकाऱ्यांबरोबर बोलणं झालं, रावसाहेबरोबर. तुमचा ह्याचा इन्शुरन्स आहे का? इन्शुरन्स काढला होता का?
काय शेतकऱ्याला लिहायला वाचायला येणार सर.
नाही का?
आला नाही.
इन्शुरन्स इन्शुरन्स
नाही नाही ह्याचा द्राक्ष काढलेला आहे का?
नाही काढलेला. अडतीस हजार
कर्जात त्यांनी इन्शुरन्स कापलेला असतो की. बँक ऑफ इंडियातनं कर्ज काढलंय का नाही?
तसं नसतंय ते इन्शुरन्स. तुम्ही उतरलेला विमा
एक मिनिट ऐका, आता फळबागावाली काय करते ती मोठमोठी द्राक्षवाली इन्शुरन्स कशासाठी?
हा.
अतिवृष्टीला, ह्याला त्याला, नैसर्गिक आपत्ती त्यात सुद्धा ते बसतंय. जर तसं काय असलं तर त्यातनं मदत
सर माहित आहे का, आम्ही कसलंच कुणाचं राजकारणाचं गेलं नाही. आम्ही फक्त आम्हाला उचललंय का हे सगळं सोशल मीडियानं उचललंय बघा.
तुम्हाला एक सांगू का?
कुठल्याच राजकारणाचं नाव घेतलं नाही किंवा कुठल्या राजकारणासमोर गेला नाव आम्ही.
मी-
आम्ही शेतकरी म्हणून फक्त पुढे आलो.
अरे बाबा, आम्ही राजकारण म्हणून आलो.
आ, नाहीच की आम्हाला ती माहित आहे म्हणून तर आम्ही एवढं मोठं मन झालंय आमचं.
अजिबात डोक्यात काय आणलं का, तुम्हाला न्याय द्यायची जबाबदारी आमची.
बस.
आणि हिथनं पुढे तुम्हाला हिथनं पुढे तुम्हाला अडचण येऊ देत नाही, काळजी करणार.
तुम्हालाच फोन करणार आहोत आम्ही. बस.
हं?
तेवढा शब्द पाहिजे आम्हाला.
काकू तुम्ही रडू बिडू नका. तुम्हाला ऐका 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 ऐक- ऐक अहो का तुमच्या मुलासारखं आहे मी.
नाही हो, तुमची बहीण म्हणून आम्हाला एवढंच न्याय द्या, बाकीचं काय नाही बा, ऐकते, ऐकते.
ऐका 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 की एक नंबर मुद्दा, तुम्ही रडू नका.
हा, नाही.
तुम्हाला न्याय भेटते.
तुम्हाला जी वाटतंय तुमच्या ज्याच्यावर संशय आहे काय पोलीस यंत्रणेचा तपास तशा बाजून चालू आहे, पोलिसांवर विश्वास ठेवा. ही काय ऐका की ऐका ऐक
अहो का नदीला आलं की आम्ही नाव बी घेणार, मेला तरी चलल, आम्ही इथं मरणार बघा,
अहो, रडू नका,
रडू नका, ऐका
पण नाव बी घेणार आम्ही, एवढं सांगते
ऐका की
ऐकून घ्या,
तुम्हाला मी.
ऐका तरी
रडू नका, रडू नका,
हा
ही जी घटना घडलेली आहे पोलिसांचा तपास योग्य दिशेने चालू आहे.
व्यवस्थित ऐकून घ्या.
हा, चालू आहे.
एक दोन दिवसात निष्पन्न झाले की त्या आरोपीला बी उचलते, सगळं होऊन जाते. तुम्ही काळजी करा. आणि ऐ- हाय हो, आम्ही तुमच्या महागाई म्हणूनच भेटायला आलोय.
तुमची साथ पाहिजे ना आम्हाला, पाहिजे. पाठीशी घाल नका एवढा गरीबाला न्याय द्या.
ही ऐका की हे अशा घटनेला कुणाचं समर्थन नसतंय, कुणाचं नसतं.
बाकीचं काय नाही नसतंय म्हणून शेतकरी आम्ही अहो मजुरी करून केलं वय एवढं
ही निंदनीय गोष्ट आहे. ऐका की आम्ही बी शेतकरी आहेत. अहो प्रत्येक जण आपल्या प्रपंचासाठी लेकरा बाळासाठी करतोय, एवढं कळत नाही का आम्हाला?
करतय व लेकरा बाळासाठी. हा, म्हणून म्हणलं आम्ही तुमचा दबाव त्यांच्यावर आहे म्हणून भेट होता नाव घ्यायला साहेब तरी किंवा आम्ही उद्या नर्दीला आलो तरी म्हणणार पाय तुमच्या चपला सगळं चालला, पण माझ्या इकडून या करा पोराला न्याय द्या तुम्ही, त्याला काय करायचं करा.
त्यामुळे तुम्ही काळजी करा नका. शंभर टक्के. अहो अजिबात काळजी करा नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे, काळजी करा नाही नाही अहो नाही नाही, अहो काय, अहो एक एक मिनिट ऐका,
तुम्हाला बी माहित आहे केलंय कुणी काय ते, पण तुम्ही न्याय द्या.
तुम्हा तुम्ही काय करा माहिती का, काळजी करा नका.
हा, हा,
जी पोलीस स्टेशन मधनं जी निष्पन्न होते का नाही तुम्हाला बी कळेल की एक दोन दिवसात.
कळेल की हो.
तुम्ही गडबड करणार का, रडू नका.
नाही आऊ बघितलं की रडू
अहो ह्यातनं कोण सुटत नाही. आता ठीक आहे झालं, ह्यातनं आपल्याला मार्ग
ह्यातनं साहेब तुम्हाला सांगतो, ह्यातनं समजा माहिती झालंय, समजायला माहित आहे, गावाला माहित आहे.
समजायला भरपाई देतो म्हणते पण आम्ही म्हणतो आम्हाला
त्यातनं मी काय बोललो होतो त्याला माहित आहे का?
भरपाई देतो म्हणून येतं
जवळला
न्याय पाहिजे.
इकडं माणसं पाठवतोय.
माणूस जमा ऐका नाही, एक वेळेस या जवळला लय त्याच्या माणूस आहे, त्याला सांगितलं फक्त ये गावात कुकू उचल चौकात, तिथं कोर्टातला
ए, बोल ना, बोला बोला.
आता तुमच्या जर एम देवीच्या दरबारात न्याय आहे हो, त्यामुळे काळजी करणार का, आणि आम्ही सगळी
मेलपटा होईल बघ. हा हा न्याय हाय कोर्ट खोटं
बस बस
सोबत आहे तुमच्या,
पण ती काय
एवढं
काळजी करणार का.
म्हणलं माहित आहे का, मी चौकात येत नाही एवढं पर्यंत झालंय.
हो का, पोलीस कायदा काय मागते, कोर्ट पुरावा मागते, पोलीस स्टेशन गोळा करते ना पुरावा, करू द्या, तुम्ही गडबड करणार होतं व्यवस्थित.
बरोबर.
येऊ का रन नका तुम्ही आता येतो.
नाही नाही
मुलगा कुठं आहे तुमचा? ए काय काळजी करू नको बाबा, तुला काय वाटलं की मला फोन करायचा.
नाही नाही तात्या तुम्ही येऊ का एवढं तसं करायचं नाही बघा, तुम्ही गावात राहता पुढारी आहो, तुम्हाला माहित आहे तात्या, पण तुम्ही
हं? अहो हो काकू फोन सुद्धा अहो
तुमच्यावर अजिबात अन्याय होणार नाही, काय सुद्धा काळजी करू नका तुम्ही, काय सुद्धा काळजी करू नका.
एवढं करायचं नाही. तुम्हाला एक सांगते मी.
ए शंभू तिकडे आहे सांभाळ जरा. तुम्ही रड नका.
रडू नका वहिनी, रडून काय होत नाही, रडल्यानं पुन्हा लय लय होत आहे.
हे बघा, ही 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 जी घटना घडली ना त्याची सहानुभूती तुम्हाला सगळ्याला आहे आणि आम्ही सगळे तुमच्या बाजूला आहे, काळजी करणार.
सगळी बरोबर आहे ते आपल्या, अजिबात नाही.
आणि ह्याची बी काय काळजी करणार का, मी आहे. काय काळजी करणार ह्याची मी आहे, बिंदास राहा तुम्ही.
सरपंच
त्याला काय होतंय, त्याला काही काय
नाही हो, म्हणून तर आम्ही एवढा आधार तुमचा मागतोय तात्या.
तुम्ही पाकिट नाही केलं, जाऊ दे असं आता
ये शंभू ये ये
बस आम्हाला तुमचा एवढाच आधार पाहिजे बाकी
ये इकडे बापू. अर्धी तू बापू अर्धे.
आम्हाला मदत नको, आम्हाला का न्याय द्या.
अहो न्याय देतो म्हणून आलो.
अहो,
वहिनी रडू नका हो,
आम्ही गावातल्या पोरांतर्फे
शांत बसा जरा.
पुढे या.
म्हणून आम्हाला मदत पाहिजे नाही, न्याय पाहिजे व.
हम्म त्यात नाही ते
हम्म.
आम्हाला कष्टाला फळ आहे पण देव देत आहे, पण असे लोक करते
हा
ये शंभू
त्याचा विचार पाहिजे.
शंभर.
आता तुम्ही ऐका, रड नका, न्याय भेटतो तुम्हाला, काळजी करू नका, रडू नका तुम्ही, शंभर टक्के न्याय भेटते तुम्हाला.
रडू नका, रडून काय होत नाही बघा.
काय करा ह्यांच्या देखता एक साहेबांनी फोन लावा तुम्ही.
सांगितलंय साहेबांना.
सगळ्याला सांगितलं, साहेबाला सांगितलं, तहसीलदार भाऊ साहेब.
अरे बाबा, येताना मी गाडी सगळ्याला फोन केला. मी का- काल रात्री फोन केला सगळ्याला.
चेअरमॅननी सांगितलं मला काय विषय नाही राहिला.
मी काय म्हणतो माहितीये का?
असं झालंय बरोबर आहे.
पुरावा.
फळ हाय असं होतंय सारं.
साहेब काय म्हणले, चेअरमन मी योग्य मार्ग आहे म्हणले.
त्याला किती करावं लागतंय सांगा तुम्ही.
फक्त पुरावा भेटला की मी शंभर टक्के संपला विषय संपला.
म्हणून म्हणले साऱ्याला दिसतंय कसं किती कष्ट करावं लागतंय.
फवारा आहे की पुरावा?
हाय हाय सगळं आहे सर, ओपन करून सांगायचं नाही सगळं.
एक दोन दिवसात सगळ्याच विषय संपलाय ना.
म्हणून म्हणलं, त्याला सांगा साहेब, किती करावं लागतंय आता.
आणि अख्ख्या गावाला माहिती आहे कोणी केलंय ते. अख्ख्या गावाला माहिती आहे.
हो हो गडबड केला नाही.
म्हणजे फक्त आम्हाला न्याय मिळवून द्या, बस एवढंच पाहिजे आम्हाला.
गडबड करू
स्टेजला येऊ दे
एवढीच आहे. काय करते ती?
न्याय जर बे- तुम्हाला मी असं असतं तर मी
त्याचा लय आभार आहे.
काळजी करा. तुम्ही मावशी काळजी करा नका.
पाच सात दिवस हायच टेन्शन आलं. होय भाऊ, नव्हती फुटायला लागली नवी. तिकडे पुढं आहे पलीकडल्या बाजूला.